प्रभात, सुप्रभात, सुप्रभात.
Hello everyone, welcome back to my channel. Om Sai Ram, Shri Swami Samarth.
सभी महिलाओं के लिए और जेंट्स लोगों के लिए प्रजासत्ताक दिन की शुभकामनाएं.
तर इथे आहे 26 जानेवारी. तर हा व्हिडिओ 26 जानेवारीचा आहे. तर तुम्हाला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून.
अभी
तर इथे चाललेली आहे सोसायटीमध्ये तयारी ध्वजारोहणाची.
श्री पवार
तर जेंट्स जे आहे मेंबर सोसायटीचे, ते सगळे तयारी करत आहे आणि चिमुकले विमुकले इकडनं तिकडे, तिकडनं इकडे करत आहे.
ध्वजारोहण करवाएंगे.
सकाळमध्येच देशभक्तीचे गीत चालू होऊन जातात 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला प्रत्येक सोसायटीमध्ये. एकदम आनंदाने सगळे पोरं उत्साहाने, सगळ्या लेडीज, पोरं सगळे आलेले, अगदी आपले व्हाईट कपडे ज्यांच्याकडे आहे ते नक्की घालून येतात. आणि इथे लेडीज सगळ्या आलेल्या आहेत. 9:30चा टाईम दिलेला होता. तर बघू शकता बऱ्याच महिला आलेल्या आहेत आणि सुट्टीचा दिवस होता संडे. एरवी पण 26 जानेवारीला सुट्टीच असते, पण पोरं बरे ध्वजारोहणाच्या वेळेस संडे असूनसुद्धा म्हणजे लवकर उठतात, छान तयारी करून येतात, आपापले मस्त व्हाईट कपडे घालून. कोणी तर काही काही पोरं डायरेक्ट शाळेतनं पण येतात आपल्या ड्रेसमध्ये. कोणी पोलीसचा ड्रेस घालतं, कोणी कुठला ड्रेस घालतं, तर खूप छान वाटतं. <coughs> सॉरी. तर इथे चिमुकली पण बघा, एवढीशी पण व्हाईट ड्रेस घालून आली. आणि इथे पोरांचं चाललंय, सगळ्यांना ते झेंडे देऊन राहिले, ते छोटे छोटे चिटकवायचे. तर आणि इथे जेंट्स लोकांचे फोटो सेशन म्हणजे पुढे आलेले आहेत सगळे. ॲक्च्युली आता ध्वजारोहणाचा हे चालू होईल. तर इथे सगळी तयारी करून घेतली आणि हे सोसायटीचे एक मेंबरच आहेत. तर त्यांनी ह्यावेळेस ध्वजारोहणाला त्यांनी हे केलेलं. तर इथे झालं आहे ध्वजारोहण आणि राष्ट्रगीत चालू होत आहे.
झंडे के लिए सलामी देंगे, सलामी दो और राष्ट्रगीत शुरू कर. जन गण मन अधिनायक जय हे भारत
मीच राहून जाते ना. गेली का ती?
अभी भारत माता की पूजा है.
सोसाइटी के सभी रहवासियों को मेरा सादर प्रणाम. आप सबने मेरे को यहाँ बुला के फ्लैग होस्टिंग करने का एक मौका दिया. मैं आप सबका तहे दिल से.
त्यानंतर इथं ध्वजारोहण झाल्यानंतर त्यांनी थोडंसं आपले दोन शब्द व्यक्त केले. त्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज ज्या आहे, भारत माताची फोटो ठेवलेला असतो, तर तिथे पूजा म्हणजे हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करत आहे सगळ्या लेडीज. ते की दरवेळा 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला करतात. इथे बघा फ्लॅग होस्टिंग झालेलं आहे आणि खालचं मी दाखवते, मस्त फुलांनी सजवलेलं, हार लावलेला, पेढे ठेवलेले, नारळ फोडलेलं, खूप छान प्रकारे आवडीने करतात सगळे. आणि इथे एकेकाचा नंबर लागला आहे. आता माझा नंबर मुश्किलने लागला. सगळ्यांचे फोटो व्हिडिओ काढतच बिझी. त्यानंतर ते झाल्यानंतर नाश्त्याची तयारी, सोसायटीवाल्यांनी नाश्ता दिला बघा.
मी लाईट सोडते हा पुढे जाते.
ते लाईनमध्ये उभे आहेत सगळे.
आपका निकालो.
ते आहे नाश्त्याला पॅटीस आणि चटणी वगैरे होती, मिरच्या होत्या, दोघं चटण्या होत्या, गोड आणि हे चहासुद्धा होता. इथे ज्यांचं झालं घेऊन ते खायला बसलेले आहेत लेडीज आणि नंतर जेंट्सचा नंबर. नंतर आम्ही इथे पिकनिकला जायसाठी मीटिंग बसली आहे. दरवर्षी आम्ही जातो महिला मंडळ, तर तेच चाललं आहे, कारण ह्या वेळेसच सगळ्या महिला खाली येतात, बसतात निवांत, खाली नाश्ता वगैरे असतो तर टेन्शन नसतं घरी. तर इथे चालली चर्चा, पिकनिकला कुठे जायचं, कधी जायचं, कसं जायचं आणि म्हणजे A1 डेचं चालू होतं कुठेतरी जायचं. त्यानंतर डिसाईड झाल्यानंतर मग आम्ही आलो, बाजूलाच मंदिर आहे घराच्या, सोसायटीतून बाहेर निघालं की लगेच मंदिर आहे. तर इथे दरवर्षी आम्ही 26 जानेवारीला आणि 15 ऑगस्टला सगळे तिथलं सोसायटीचं झाल्यानंतर मग आम्ही इथे दर्शनाला येतो सगळ्या आमच्या महिला मंडळ. तर देवीला पण मस्तपैकी ऑरेंज कलरची साडी आणि तेच तिरंगा समजा हिरवं वगैरे ब्लाऊज पीस असं लावून मस्तपैकी सजवतात. रोजच तशी तयारी छान होते, पण ह्यावेळेस नाही, असंच झेंडा कलरचंच देवीलासुद्धा कपडे. आणि इथे आमच्यामध्ये पण एक झेंडा कलरच्या आहेत, म्हणजे 3 कलरच्या, तिरंगा कलर, झेंडा कलर नाही, तिरंगा कलर. तर एवढ्या महिला आम्ही आलेलो, बाकीच्या घरी निघून गेल्या, त्यांचे लहान मुलं आहेत ते. आणि आम्ही एवढ्या गप्पा मारत बसलो होतो. मग नंतर आलो मग मंदिरामध्ये दर्शन वगैरे झाल्यानंतर पुन्हा मग आम्ही लहान पोरांचे गेम्स चालू होते सकाळपासूनच. कोणी लिंबू चमचा, कोणी रनिंग, कोणी बॅडमिंटन, कोणी स्लो सायकल, फास्ट सायकल आणि त्यांचे त्यांचे गेम लहान लहान पोरांचे बघू शकता तुम्ही इथे. तर आम्हीसुद्धा महिलांनी म्हटलं चला थोडंसं धावूया, बघू कोण पहिलं येतं. तर 3-4 महिला आम्ही सहजच आलो आणि मी त्यात गेली पडून, तर थोडंसं लागलं मला. तर पळाली तर नाही मी, पण थोडंसं म्हटलं जाऊन थोडंसं स्टॉप होऊया, महिलांना पडू देऊ पुढे, तर मीच खाली पडून गेली. तर इथे संध्याकाळचंच मी डायरेक्ट व्हिडिओ दाखवते आहे तुम्हाला की संध्याकाळी ना इथे पूजा असते सत्यनारायणची, एक जोडपण बसतंच बसतं पूजेला. त्यानंतर इथे होते आता आरती.
मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवती विकराळ उभा विमळा, उभ जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवा बावरती ओवा तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा मौरा मेघे शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, अतिशय उभ शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे मुखमा वेंधळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवा बावरती ओवा तुझ कर्पूर गौरा.
ते आरती वगैरे सगळं झाल्यानंतर सगळेजणांनी सत्यनारायणचा प्रसाद घेतला, पूजा केली आणि आमचं हळदी कुंकू चालू झालं मग, की जे की की दरवर्षी असतं सोसायटीकडनं बायांना हळदी कुंकू. तर इथे एक फूल देत आहे, एक हळदी कुंकू लावत आहे, एक जे गिफ्ट आणलेलं बायांसाठी ते देत आहे. तर गिफ्टमध्ये ना अशी प्लेट आणलेली स्टीलची, म्हणजे देवाची पूजा वगैरे आपण करू शकतो त्याच्यामध्ये. तुम्ही पुढे एखाद्याची दिसेलच तुम्हाला. तर ते आणि ह्या एक असा कटोरा होता छानपैकी वाडगा. तर हा आम्हाला तर असे गिफ्ट मिळाले आहे सगळ्यांना आणि एकमेकांना आम्ही आता हळदी कुंकू लावतो आहे. जे राहिलं होतं, जे देत होतं हळदी कुंकू त्या बाया राहिलेल्या, तर त्यानंतर आम्ही एकमेकांना लावतो आहे आणि आपलं आपलं गिफ्ट देत आहे. ते बघू शकता तुम्ही, हा वाडगा आणि खाली ती प्लेट आहे, ती पूजेची प्लेट आहे ती दिलेली. मला यांनी किती वेळा फुलं दिले आणि मोठं फुल बघून दिलेलं, आपको अच्छा लगेगा बडावाला फुल ऐसे म्हणून मला दिलेले. ते भाभी होत्या, तर मी त्यांना म्हणत होते थांबा मला अजून वेळ आहे, वेळ आहे, तरी मला 2-3 वेळा येऊन फुल दिलं. आता हे इथे सगळ्यांना लावतो हळदी कुंकू, हे राहिल्या होत्या. तर व्हिडिओ तो बनतोच आपला, कारण खूप गोंधळ होऊन जातो की सगळ्यांना गेम पण खेळायचे असतात आणि हळदी कुंकू, परत स्टेजवर लहान लहान पोरांची गर्दी, तर सगळेच गडबड होते. इथे चालले हळदी कुंकू देणं एकमेकांना.
समझ में नहीं आती मुझे. हे कोणाचं आहे? उनको ही पूछते. नंबर क्या है?
माननीय श्री सौरभ.
तर इथे झालेलं आहे प्रमुख पाहुणे त्यांची एंट्री. तर ह्या ताई आहे प्रियाताई, प्रियाताई मुकादम. तर इथले जे असतील पनवेलचे किंवा कळंबोलीचे त्यांना माहितीच असेल. तर हे नगरसेवक आहेत, त्यांच्या मिसेस आहे. तर त्याही आणि ते भाऊसुद्धा आलेले, बबन दादा मुकादम. तर त्यांनासुद्धा आम्ही हळदी कुंकू लावून घेतलेले. नंतर मीच ना शेवटी पूजेच करायची राहिली होती गडबडमध्ये. म्हटलं सगळ्यांचं होऊन जाऊ द्या, मग आपण करूया. मग मी नंतर आरामात केलं, फोटो पण आणि रील्स पण बनवली, त्याच्यावरती सुद्धा रील्ससुद्धा बघा इन्स्टाला. आणि इथे आहे पूर्ण मेंबर सोसायटीच्या, आम्ही लेडीज ज्या आहे, म्हणजे लेडीज महिला मंडळ, त्यांचा एक फोटो तर बनतोच. तर सगळ्या बसलेल्या, काही काही निघून गेलेल्या. इथे चाललेलं आहे आता महिलांचं संगीत खुर्ची. तर दुपारी मी जसं तुम्हाला म्हटलं की रेसिंगमध्ये थोडंसं मी खाली पडली, तर मला थोडंसं लागलेलं. त्यानंतर मला थोडी भीती वाटत होती. मग संगीत खुर्चीमध्ये यायला म्हटलं धावावं लागतं, पण सगळे बोलल्या धावू नका, हळूहळू चला. मग हळूहळू चालल्यामुळे मी आली ना. नंतर मग मला चेअर होती पण मी धावली नाही, मग बाहेरच निघून गेली. इथे सगळ्या एन्जॉय करतायत बाया, बघा किती खेळतात आहे मस्त एन्जॉय करून. नंतर लास्टमध्ये ह्या दोघी राहिलेल्या आणि दोघींमध्ये आता कोण जिंकणार बघा. तर पहिलेच सांगते मी तुम्हाला, त्या व्हाईट साडीवाल्या आहेत त्या फर्स्ट आल्या आणि ह्या ज्या येत आहेत पिंक साडीवाल्या त्या 2 नंबर. दरवेळा ह्या फर्स्ट नंबर असता बारीक ताई आणि गुलाबी साडीवाले, तर त्या फर्स्ट नंबर असता. तर यावेळेस सेकंड आल्या. आणि इथे चालले जेंट्सचं आता संगीत खुर्ची. तर बघा, जेंट्स पण भरपूरच तयार झालेत खेळायला. एन्जॉय असतो एक प्रकारचा, म्हणजे खूप दिवसांनी असं एकत्र येण्याचा, म्हणजे सगळ्यांना वेळ काढून यायची गरज नाही, सगळ्यांना वेळ असतोच, तर सगळे जमतातच आणि एन्जॉयसुद्धा करतात. आता इथे लेडीजचं झालं आहे खेळून, लेडीज बघताय आता जेंट्सची गंमत कसे खेळताय. तर काही धावतायत, काही पळतायत. तर याच्यामध्ये माझे मिस्टर जे आहेत ते सेकंड आलेले. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल पण प्रेस करा. असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळतील. तर इन्स्टाला पण माझं व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मी इन्स्टाची लिंकसुद्धा देऊन देईल खाली. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही कसं केलं सेलिब्रेट आपलं 26 जानेवारीचा कार्यक्रम, तुम्ही करतात नाही करत मला माहिती नाही, पण सांगा तसं कसं करतात ते. तर आम्ही तर दरवर्षीप्रमाणे असं साजरं करतो. सोसायटीचे सगळे मेंबर्स आहे तेवढे. लहान मुलं खूप एन्जॉय करतात. विशेष म्हणजे बायकांना कधीतरी वेळ मिळतो असं एकत्र यायला, खेळायला, तर खूप सगळे एन्जॉय करूनच खेळतात. तर इथे चाललंय जेंट्स लोकांचं हळूहळू हळूहळू.
एकदम फ्लैग के जाते हुए।
गेलं कोण रे बाहेर मग? तर इथे जे आहे आता लास्ट दोन जणं राहिलेले आणि ते चॉकलेटी कलरचे शर्ट घातलेले आहेत ते माझे मिस्टर आहेत. ते दोनच जणं राहिलेले. तर आता बघूया कोण फर्स्ट आहे. मी तसं पहिले सांगून दिले तुम्हाला की ते सेकंड आलेले. तर मस्ती करून करून खेळत आहेत मस्तपैकी एन्जॉय करत.
नाही नाही, चिटिंग केली, चिटिंग केली, चिटिंग केली. <laughs>
सर्विंग कर रहे हैं ना, उनके भी ले लीजिए।
हां हां. त्यानंतर इथे सगळे गेम्स वगैरे खेळल्यानंतर मग जेवायची तयारी. तर जेवणाला लेडीज फर्स्ट. तर बायांनी नंबर लावलेले आणि मी करत होती व्हिडिओ की काय काय बनवलेलं आहे जेवणामध्ये.
बाद में आती
तर बघू शकता इथे पापड, लोणचं सगळंच होतं. पुऱ्या होत्या गरम गरम मस्तपैकी. आणि त्यानंतर मला ते पोरं बोलतायत, तुम्ही नाही जेवत आहेत का काकी? तर म्हटलं मी नंतर घेते. इथे गरम गरम भात आणि त्यानंतर इथे आहे पनीरची भाजी, नाही ही डाळ आहे आणि इकडे आहे पनीरची भाजी, मटर पनीर.
घेते घेते. आपलं आपलं सांगा मला काय काय वाटतंय तुम्ही.
आता मटर तर खूप येत आहे. आणि इकडे आहे आलूची भाजी.
बटाटा भाजी.
अच्छा, अरे का. <laughs> नंतर मग आम्ही सगळ्या मैत्रिणी एक जागी जेवायला बसलो.
अरे वा,
यांचं जेवण झालेलं काही काहींचं, तरी आम्हाला जॉईन झालेलं.
ते पण चमचा आला व्हिडिओ मध्ये आलं.
तर इथे सुरुवात झाली लहान पोरांची डान्सची आणि गाणे म्हणायची. गाणे तर कोणी म्हटलं नाही, सगळ्यांनी लहान पोरांनी डान्स केला आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. आता इथे आलं हे छोटंसं वारकरी, बघा किती क्यूट दिसतंय. सगळं टाळ वगैरे घालून, टोपी माळ, पण काही बोललंच नाही. त्याला काय झालं होतं काय माहिती, नाही तरी नाही तेव्हा फार पटर पटर बोलतो. त्याच्या त्याच्या धुंदीमध्येच होता तो. पूजेच्या ठिकाणी जाऊन आला, पूजा केली काय माहिती. त्याची आजी नंतर त्याला घेऊन चालली आणि आत्ता वाजवतोय आणि आत्ता बोलतोय तो, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. तर पोरांचं असं असतं, मूडवर असतं. मूड असलं तर खूप बोलतील मस्त, नाहीतर नाही. तर नंतर मग सगळ्यांचं बघून त्याला झिंगाटवर डान्स करायचा होता, तर म्हणजे झिंगाट गाणं लावा. शेवटी ते लावलं आणि सगळ्यांनी डान्स केला. आणि या पोरांनी देशभक्तीवर खूप मस्त डान्स केला, बघू शकता तुम्ही. अगदी छान बसवलं त्यांनी गाणं.
असं येते.
तालियां बजाओ, तालियां।
तर तिथे आता झिंगाटवर सगळेच नाचताय आणि बघा ते वारकरी कसं उभं राहिले नाचायला. झिंगाट लावा म्हणे तेव्हा, आता लावलं तर आता नाचतंय त्याचं त्याचं. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बघायला विसरू नका. नंतर सगळं झाल्यानंतर सगळ्यांना बक्षिसं देण्यात आली, तो व्हिडिओ मी नाही करू शकली. आणि ही बघा लहान मुलगी बम बम बोलेवर इतके छान स्टेप्स केले ना तिने, अगदी एवढीशी 1.5 वर्षाचीच असेल ती, पण तिथून जायला नाहीच म्हणत होती. जेही गाणं लागेल त्या गाण्यावर मला नाचायचं असं बोलत होती. पण शेवटी रडत रडतच गेली घरी, कारण रात्र पण झाली होती, थोडं थंड वातावरण पण झालं. पोरांनी खूप मस्त एन्जॉय केलं आणि बायांनीसुद्धा. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि नंतर सगळ्या डिस्ट्रीब्यूट झाल्यावर आम्ही जो तो घरी गेलो आपल्या आपल्या.